MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
दरोड्याच्या तयारीत आलेल्या आरोपींचा डाव फसला. तीन आरोपी पोलिसांच्या जाळ्यात, दोन जण फरार. तिघांकडून 14 मोबाईलही जप्त. पुसद शहरातील लक्ष्मीनगर येथील एका झाडाच्या आडोशाला दिनांक 27 डिसेंबर 2023 रोजीच्या रात्री 12:30 वाजताच्या दरम्यान दरोडा टाकण्याच्या तयारीत नांदेड येथून पाच जण आले होते. अशावेळी शहर पोलीस ठाण्याचे डीबी पथक पेट्रोलिंग दरम्यान संशय आला. दरम्यान पाच जणांची विचारपूस करण्यासाठी प्रयत्न केला असता त्यातील दोन आरोपी फरार होण्यात यशस्वी झाले आहेत, तर तीन आरोपी पोलिसांच्या जाळ्यात आहेत. तीन आरोपींकडून 14 मोबाईलसह दरोडा टाकण्याच्या साहित्य व एक विना नंबरची दुचाकी देखील जप्त केली आहे. पाच जणांविरुद्ध शहर पोलीस ठाण्यामध्ये विविध कलमान्वये गुन्हे दाखल झाले असून दोन फरार आरोपींचा शोध शहर पोलिसांच्या डीबी पथकाकडून घेतला जात आहे. अनिल नागोराव ढगे, वय वर्ष 35, राहणार शिवाजीनगर, आंबेडकर वार्ड, नांदेड. मोहम्मद शकील मोहम्मद इब्राहिम, वय वर्ष 45, राहणार खडकपुरा, नांदेड व शेख मोहसिन शेख अहमद, वय वर्ष 32, राहणार जनता न्यू आबादी, शिवाजीनगर, नांदेड असे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. MAREGAON WARTA, Sachin Meshram.
काल रात्री आमचे डीबी पथकाचे प्रमुख PSI Lokare साहेब आणि सोबत डीबी स्टाफचे लोक पेट्रोलिंग चालू होते. तर लक्ष्मीनगर बोरगड रोडचे जे वानारे फर्निचर आहे, त्या फर्निचरच्या बाजूला त्यांना एक 4-5 लोक उभे असताना दिसले. त्यांना संशय गेल्याने त्यांनी त्याला ते पाचही जणांना पकडलं. पकडल्यानंतर त्यांना विचारपूस केली. पण त्यांच्याकडे काही आपलं जे दाखवलेलं आहे सामान, ते गुप्ती, दोरी, रस्सी आणि त्यांच्याकडे 14 ते 15 मोबाईल मिळालेले आहे. त्या मोबाईलमुळे तो आम्हाला डाऊट गेला की हे लोक कुठले तरी बाहेरचे चोर वगैरे असतील, चोरी करून आले असतील. तर सखोल चौकशी केली असता त्याच्यामध्ये 5 लोकांपैकी दोन लोक तर पळून गेले, 3 लोक मिळाले. तर 3 लोकांपैकी हे जे लोक हे राहणार पूर्ण नांदेड जिल्ह्यातले आहे आणि यांच्यावर ऑलरेडी चोरीचे 3 गुन्हे आहे. परत दरोडा प्रयत्नाचा, दरोड्याचा सुद्धा एक गुन्हा नांदेड जिल्ह्यामध्ये यांच्यावर दाखल आहे. असे एकूण 5-6 गुन्हे दाखल आहे. त्याच्यामध्ये आम्ही अनिल नागोराव ढगे, वय 35 वर्ष, शिवाजीनगर, आंबेडकर वार्ड, नांदेड, मोहम्मद शाकील मोहम्मद इब्राहिम, खडकपुरा, जिल्हा नांदेड आणि तिसरा आरोपी आहे शेख मोहसिन शेख अहमद, जनता न्यू आबादी, शिवाजीनगर, नांदेड. या तिघांना असं पकडलेलं आहे. काल आमचे PSI Lokare साहेब आणि आमच्या डीबी पथकाने एक चांगली भरीव कामगिरी केली आहे. याबद्दल आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांना सुद्धा माहिती दिलेली आहे. आणि यांच्यावर पूर्वी 5-6 गुन्हे दाखल असल्यामुळे यांच्यावर दरोड्याचा पण सुद्धा गुन्हा आहे नांदेड जिल्ह्यामध्ये. तर एकंदरीत ते पार्श्वभूमी पाहता हे लोक आपल्या या ठिकाणी दरोडा टाकण्यासाठी आले होते. करिता ते दरोड्याच्या तयारीत असल्याचा संबंधित पोलीस स्टेशनला आम्ही गुन्हा दाखल केला आणि त्या 3 आरोपीला अटक केली. बाकीचे 2 आरोपी आहे जे फरार आहे, त्या आरोपीला लगेच आम्ही तातडीने तिथे नांदेड इकडे किंवा शोधाशोध घेऊन त्या लोकांना तात्काळ अटक करण्यात येईल.